हे बघा, हे घेतलं, हे घेतलं, हे घेतलं.
मैडम, उसका रेट बराबर लगा दो. तीन एक साथ ले रहे, एक साथ ले रहे.
हे बँगल्स घेतले. नमस्कार मंडळी, राम राम. मी सुनंदा माळी. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. इथं ज्वेलरी खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत आम्ही. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता निघालो आम्ही रामेश्वरसाठी. जेवण वगैरे केलं हॉटेलमध्ये, रामेश्वरसाठी निघालं. शेवटचा व्हिडिओ आहे आता, शेवटचा पार्ट आहे. तुम्हाला सर्व काय रामेश्वरचं परिसर, मंदिर वगैरे कुठं कुठं जाणार ते सर्व काही मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. तर तुम्ही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. इकडे ना सर्व काही नारळाची झाडं असतात. आजूबाजू बिल्डिंगांमध्ये सर्व काही नारळाचे झाड आणि सर्व खेतीच्या खेती नारळाच्या झाडांचेच लावलेलं असतं. तर बघा तुम्ही व्हिडिओ खूप. आता उतरलो, रामेश्वरला एंट्री केली. चहा पाणीसाठी उतरलो इथं. चहा पाणी करायसाठी उतरलो. अरे आता रामेश्वरला एंट्री झाली. आम्ही आलो आता चहा पाणी करण्यासाठी इथं उतरलेलो आहे सर्वजण. आता उतरलो, रामेश्वरला एंट्री केली. चहा पाणीसाठी उतरलो इथं. चहा पाणी करायसाठी उतरलो. अरे आता आम्ही चहा पाणी करून आलो इथं रामेश्वरला. डायरेक्ट रूमवरच आलो आम्ही. इथं रूम घेतलेली आहे. रूमवाल्याचं आहे ना, एंट्री करताच इथं मस्त गाय माता, महादेवाची पिंड, गणपती बाप्पा खूप छान मस्त इथं त्यांनी स्थापित केलेले आहे. बघा, खूपच सुंदर आणि खूप छान दिसत आहे. म्हणजे जाताच त्यांचं दर्शन होतं आधी आणि मग मध्ये रूम आहेत, मग मध्ये जायचं. तर.
आता रात्री आलो आलो रूमवर गेलो, जेवण वगैरे केलं, हॉटेलमध्ये आराम केला. सकाळी सकाळमध्ये पहाटे चार वाजता आम्ही समुद्र, नंतर परत मंदिरमध्ये गेलो का बावीस कुंडांमध्ये आंघोळ करायची, नंतरच देवांचं दर्शन. आलो आम्ही समुद्रामध्ये आंघोळीसाठी.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
इथून आंघोळ करून डायरेक्ट बावीस कुंडांमध्ये, तिथं मंदिरामध्येच आहेत सर्व काही बावीस कुंड आहेत, तिथं आम्ही गेलो आंघोळीसाठी. तिथं आंघोळ केली, नंतर मंदिरांचं दर्शन. आता बावीस कुंडांमध्ये आंघोळ करून रूमवर गेलो, कपडे वगैरे बदलले, नंतर मग जेवणासाठी हॉटेलला गेलो. जेवण वगैरे करून मग आता रामेश्वरचा पूल बघण्यासाठी जायचं आहे आम्हाला. मंदिराचं दर्शन पण बाकी आहे, मंदिरामधले देवांचं ते करू, नंतर रामेश्वरचा पूल बघायला जाऊ.
पानी वाला वेटर आ गया पानी लेके. लई आणा मग मावशील बंद आडत. मावशीले मी रूम मान पाणी मागणार नाही पाजाड म्हणजे जा वाटे लया वाटे. कितने का मिला है? हाँ, कितने का मिला? खा लो ये कितने बॉटल कितने की मिली? हेलो, कितने की? तीस रुपए की? नौ रुपए. और दो ले आना रूम में जा लेने के लिए. बस का मग आते जेवा नाही मालवी.
पुसा नका तुम्ही नाड भांडा चाल राय जावा ते बिचारा मला तुझे माल बी एक अंदाना म्हण मग. हा देतच नाही का ना हो देता वो बहीण देता वो. हात करा बडा जा बडा जा हात करा सेल्फी ने काढा ते हात करा.
काय काय
मागे ना कॅमेरा.
मागे ना, मागे ना करो.
आज मस्त आहे. इथं आलोय आम्ही आता जेवणला. आज शेवटला दिवस आहे. त्या सांगते. हे बघा, हे सर्वजण जेवायला बसले. इथं आलो आम्ही जेवणला. बघ का हो? आगो कोण दिले? हे बघा. हो वहिनी, पापड खावा ना, पापड खावा. असे असे तोडा ना. हा आहे बघा रामेश्वरचा पूल. आता इथे आलेलो आहे आम्ही रामेश्वरचा पूल बघण्यासाठी. हा बघा, माझ समुद्रामध्ये आहे हा पूल. हा बघा, रामेश्वर पूल म्हणतात याला. जेव्हा गाडी येते ना तेव्हा हा तुटलेला पूल जुडतो, याला रामेश्वर पूल म्हणतात. आम्ही आता इथं आलेलो आहे. समुद्रामध्ये हा आहे हा पूल. बघा, समुद्रामध्ये पूल आहे हा. रामेश्वर पूल म्हणतात याला. आम्ही आता इथं रामेश्वर पूलमध्ये छोट्या छोट्या गाड्या करून आलेलो आहे. सर्व काही बारा पॉईंट आहेत. हे बारा पॉईंट बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. हा आमचा चौथा पॉईंट आहे. आता राम सेतू बघायला जातोय आम्ही. बघा. रामेश्वर पूल बघितला आणि तिथं अजून दोन चार मंदिरमधले देव बघितले. नंतर रामाने बाण मारून गंगा कुठं काढली ते पण आम्ही बघितलं, पण एवढं दाखवताना व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून ते काय मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. आता आम्ही आलेलो आहे घरी, आराम करतोय. आता आठ वाजता निघायचं आहे आम्हाला चेन्नई. चेन्नई जाऊ आणि तिथून मग तामिळ जाऊ. तामिळमध्ये आम्हाला दोन चार मंदिर बघायची आहे. मग तिथून मग जाऊ पुढे.
कोठे जाणार आहे मीरा आपले?
चेन्नई.
वर मानते का?
चेन्नई चेन्नई जायचं आहे आज आम्हाला चेन्नईला.
हां, चेन्नई जायचं आहे. मग तिथून आम्हाला ट्रेन आहे,
मग दोन दिवस
आम्ही काढा
तिथून ट्रेन
राहणार, दोन दिवस ट्रेन मध्ये राहणार.
आई मंदिरमा काढा, काढा काय बघ ना.
दोन दिवस मग ट्रेनमध्येच राहणार आम्ही. ओ वहिनी, किती दिवस ट्रेनमध्ये राहणार आम्ही?
तीन दिवस तीन दिवस राहणार.
सांगा हो.
मी नाही दिसत, भीतर दिसत. तीन दिवस राहायचंय आम्हाला.
किती दिवस?
तीन दिवस राहायचंय.
आहो दोनच दिवस ना.
नाही ना ग बाई, तीन दिवस ना.
आजचा दिवस घालून.
तीन दिवस. हा, मी दोनच दिवस सांगते. तीन दिवस आम्हाला ट्रेनमध्येच लागून जातील. चौथ्या दिवशी.
छान झालं पण दर्शन आमचं, हा मस्त झालं दर्शन. खूप एन्जॉय केले आम्ही समुद्रामध्ये पण.
हं, बोल बोला ना काय
समुद्रामध्ये खूप खूप एन्जॉय केली, खूप आंघोळ केली मस्त.
काय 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 बघितलं आपण?
छान वाटलं तिथं. अं, एक अं, काय होतं, कोणतं मंदिर होतं ते भोलेनाथ ना?
आज रात्री आठ हजार जायला. हा हो माय.
बोला ना, कोणतं मंदिर होतं?
भोलेनाथ होता तरी ते होता ना.
माठ ना आठ आठ वाजता जायचं गाडी बरं.
बारा ज्योति ज्योतिर्लिंग, एक ज्योतिर्लिंग होती तरी.
अ अ गाडी बाहेर आज आठ वाजले
हा, ते बारा ज्योतिर्लिंग मधून एक ज्योतिर्लिंग होती तिथं. आणि जी रामाने अं, रामेश्वरला ती अं, लिंग बनवलेली आहे ना,
रामेश्वर.
काय गरीब राहत नाही ना.
ती लिंग पण आम्ही तिथं बघितली. तुम्हाला मी व्हिडिओद्वारे दाखवणारच आहे.
गाडी गरीब जात राहत जरा.
तर चला भेटू मग घरी जाऊ तेव्हा.
या फोटो टाक दिसा.
बाय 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 करू वहिनी, बाय बाय करा.
Bye bye.
चला भेटू पुढे.
भेटतात काल.
आता बॅगा पॅक करून बाहेर सामान काढलेलं आहे सर्व काही. आता जाण्याची तयारी, निघण्याची तयारी. आता डायरेक्ट चेन्नईला जाऊ, तिथून ट्रेन पकडू, मग ज्यांच्या त्यांच्या गावी.
दादा जेवण.
वहीन आता वहीना रूम. आता आम्ही चेन्नईला निघालो, पण रस्त्यावर उतरलो आम्ही, कारण इथं पण मंदिर आहे. इथं अजून कोणीच आलेलं नाही आहे. आम्ही पहिल्यांदा येतोय, म्हणजे आमच्याकडचे तुम्ही जरी बघितलं असेल तरी. तर आम्ही पहिल्यांदा इथं तामिळमध्ये उतरलो आता आम्ही. तर इथं आहे ना मंदिरं बघायची आम्हाला. इथं पण खूप छान छान देव आहेत म्हणे. तर पण इकडे पण आहे ना सर्वीकडे सर्वीकडे ना महादेवाची पिंड, गणपतीचे बाप्पा आणि असे बघा किती मोठे मोठे मंदिरं, खूप छान मस्त. आणि सर्व दगडांचे मंदिरं आहे. तुम्हाला असं स्लॅबचे किंवा सिमेंटचे दिसायला दिसणारच नाही. सर्व काही बघा इतके मोठे मोठे मंदिरं, खूप छान छान आणि मस्त मस्त मंदिरं आहे तिथं. तर आणि सर्वीकडे असे नारळाची झाडं दिसणार तुम्हाला. आणि हे सर्व मंदिरं मी आता इथं फोटो फोटो पण शूट केलेले आहे. हे बघा, हे असं नारळाचा हा सर्व काय परिसर, फोटो पण शूट केले, व्हिडिओ पण शूट केला. हे सर्व काही इथं छोटा नंदी, मोठा नंदी, हा बघा इथं हा हे मोठा नंदी हा इथं दिसतोय का तुम्हाला? खूप छान मोठा नंदी आहे इथं. त्यानंतर आम्ही इथं आता इथून आम्ही जाणार आहोत. हे तुम्हाला सर्व काही मी आता दाखवते.
तर इथं सर्वीकडे आता आमचं फिरलं गेलं, सर्व मंदिरं फिरलं गेली आमची. हे बघा, हे पण सर्व काही खूप छान छान मोठे मोठे मंदिरं तुम्हाला पायास तुम्हाला दाखवते मी. तर आता आम्ही निघू. हे बघा, हे सर्व फिरतोय आम्ही इथंच. आता इथं आलो आम्ही पुढच्या साईडला. तिथं बघा गजेंद्रजी कसे नाचताय, मस्त डॅन्स करताय, खूप मस्त. तर हे बघा, आता आम्ही इथून निघालेलो आहे बाजारात.
बघा, हे
तर आलो आम्ही इथं शॉपमध्ये, ज्वेलरी शॉपमध्ये आलेलो आहे.
रेट बराबर लगा दो, तीन एक साथ ले
ये लिया.
साथ ले रहे.
हे बँगल्स घेतले, पैंजण घेतले. इथे सर्व ज्वेलरी खरेदी केली, सर्वांनीच केली. कोणी बांगड्या घेतल्या, कोणी कानातले घेतले, कोणी अंगठी घेतली, कोणी पैंजण घेतले, कोणी ब्रेसलेट घेतला. असं सर्व काही खरेदी इथं केली. आता आम्हाला जायचं आहे म्हणून.
उसमें कम तो करो यार.
वही साईज हा.
Four seventy.
Same size, அந்த சிஸ்டர் சைஸ்.
हाँ, फोर सेवेंटी.
ஃபோர் செவன்டி தான்.
அந்த வளையல் நான் எடுத்து மாட்டிட்டேன்.
एक मिनिट हा.
Okay okay.
जेवणला चाललो आम्ही आता, हॉटेलमध्ये चाललो जेवण करायला. सर्व काही बाजार पण फिरला गेला. हे बघ, आता जातोय आम्ही जेवणसाठी हॉटेलला. रात्री निघणार आम्ही रिटर्न.
दहा वाजता निघू आम्ही इथून रिटर्न जाण्यासाठी चेन्नई ट्रेनमध्ये. आम्ही इथं तामिळमध्ये फिरतोय आता.
आता इथं गाई आणि पूजेला घेऊन जाण्यासाठी डालक्या आहेत, त्या खरेदी करतोय. खूप छान मस्त मस्त आणि स्वस्त पण आहेत म्हणून. ह्या बघा ह्या गाई.
पूजा करायला किती भारी आहेत ना.
लिव जाणार नाही तर नाही, चला.
हा, डाल के.
काय तुम्ही लिहा, आम्ही लिहू.
डाल के. अम्मा, अम्मा.
எடுத்துக்கிறியா? கூட வேணுமா?
डाल के, डाल के.
கொண்டா கொண்டா, தரேன்.
किधर है वो? तीन ले रे.
मालू काढ. ओ गंडामा, ओ गंडामा. ऐसी.
எப்பா, நூத்தி ஐம்பது ரூபா தேங்காய், நூத்தி ஐம்பது ரூபாய் எப்படி சொல்றது?
अरे, क्या बोल रहे हैं? वन फिफ्टी सौ रुपये.
Hundred, hundred and fifty.
Hundred.
One fifty.
ले दोन. यांनी पण घेतलं.
हाथ में उठा लो, हाथ में उठा के.
आता इथं देवांचे दर्शन झाली, जेवणं झाली, सर्व शॉपिंग केली गेली. आता आम्ही निघालो चेन्नई रेल्वे स्टेशनला घरी जाण्यासाठी. दोन दिवस आमचा प्रवास ट्रेनमध्येच राहणार आहे. तर ट्रेनमधून पण मी तुम्हाला दाखवणार आहे आमचा प्रवास कसा झाला ते. तर हे सर्व काय आमची शॉपिंग आता इथून झालेली आहे. आता आम्ही निघतो. चला, बाय बाय, भेटू आता नंदुरबारमध्ये.